नमस्कार, सगळेजण कसे आहेत? मस्त मजेत आणि एकदम आनंदात असाल. मी नाही ना माझ्या यूट्यूब चॅनल मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. तर तुम्हाला तर माहिती आहे, मी दोन चार दिवसापासून डान्सची प्रॅक्टिस करत आहे आणि आज फायनल आमचा डान्स आहे. तर बघूया डान्स कसा होतोय, चांगला होतोय की नाही होतोय ते तुम्हाला सांगायचं आहे मला कमेंटमध्ये. तर चला वेळ न घालवता माझी तयारी झालेली आहे. शिवाय मी कशी दिसते हे सुद्धा मला कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर ठीक आहे, चला उशीर न करता पटकन खाली जाऊया आपण. आणि कुणीतरी वरती खालतीच लिफ्ट उघडीच ठेवली दरवाजा आणि त्यासाठी मला चलत यावं लागलंच नाही. यायला लागली लिफ्टनी, आता ती थांबली. तर स्नेहा पण आता आलेले आहे. कसं चलू म्हणजे नाही पडत. चल दाखव इकडं बघ, मग माझं पिल्लू.
आता आपली हवा गाणं जय भीमचं लावा.
G A
ए जय भीमचं नाव जगी गाजत, जय भीमचं नाव जगी गाजत, नाचायला पोर पोरी नाही लाजत. गाणं भीमाचं, गाणं भीमाचं, भीमाचं गाणं डीजेला वाजत. ओ भीमाचं गाणं डीजेला वाजत.
G A
ए निळ निळ दिसत सार डीजेच्या मोर, नाचते आनंदान जय भीमची पोर.
G A
मिरवणुका बघा चालल्या जोकात, भीमाचा फ्लेक्स बघा चौका चौकात. मिरवणुका ह्या आमच्या चालल्या झोकात, भीमाचा फ्लेक्स बघा चौका चौकात. अहो सारं पदरच पहा लाखान खर्च, सारं पदरच लाखान खर्च, जयंतीचा खर्च आम्ही नाही मोजत. गाणं भीमाचं, गाणं भीमाचं, भीमाचं गाणं डीजेला वाजत. हो, भीमाचं गाणं डीजेला.
मस्तपैकी असा कार्यक्रम झाला. खूप जास्त असे सगळ्यांनी मस्तपैकी डान्स केले, गाणे म्हणले आणि पूर्ण सगळा व्हिडिओ तुम्हाला दाखवता आला नाही का तर खूप जास्त मोठा होईल, त्यासाठी मी ज- जरा शॉर्ट शॉर्ट करून दाखवेल. आणि अर्थात तुम्हाला सुद्धा आवडला असेल आणि तुम्हा सर्वांना भीम जयंतीच्या खूप साऱ्या मनापासून शुभेच्छा. तर तुम्ही सुद्धा मस्तपैकी जयंती एन्जॉय करा आणि माझा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा बिलकुल विसरू नका. भेटूया उद्याच्या, तोपर्यंत बाय बाय.